नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 18 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांत पंचायत क्षमता निर्माण सर्वोत्तम संस्थान या श्रेणीत कोणाला तृतीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? याचे उत्तर आहे पुण्याच्या यशदा अकादमीला. प्रश्न क्रमांक दुसरा, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांत कार्बन न्यूट्रल विशेष पुरस्काराच्या श्रेणीत कोणत्या ग्रामपंचायतीला प्रथम पुरस्कारने सन्मानित करण्यात आले? याचे उत्तर आहे भंडारा जिल्ह्यातील बेळा ग्रामपंचायतीला. प्रश्न क्रमांक तिसरा, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या राष्ट्रीय पंचायत पुरस्कारांत कोणत्या ग्रामपंचायतीला स्वच्छ व हरित पंचायत श्रेणीत तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला? याचे उत्तर आहे नाशिक जिल्ह्यातील मोडाळे ग्रामपंचायतीला. प्रश्न क्रमांक चौथा, नुकतेच प्रकाशित झालेले निराकाराचे यात्रिक हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे सुनील शिनखेडे. प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे रंगतसंगत प्रतिष्ठानच्या वतीने कोणाला काव्य जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला? याचे उत्तर आहे ज्येष्ठ कवयित्री अंजली कुलकर्णी. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.